प्रीमिक्सपासून गुलाबजामुन तर सगळ्यांनाच बनवता येतात, पण आता जे काही नवीन नवशिके आहेत किंवा तुम्ही अजूनपर्यंत कधी गुलाबजामुन बनवलेले नसतील तरीसुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बघा, तर नक्कीच गुलाबजामुन तुमचे छान होणार. पाक आतमध्ये पूर्ण मुरला जाणार, तो कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाहीत. तर परफेक्ट अशा कलरवरती गुलाबजामुन बनवण्याची एकदम सोपी पद्धत आपण पाहणार आहोत. तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही हे गुलाबजामुनचं प्रीमिक्स आहे ते घेऊ शकता. तर हे साधारण 200 ग्रॅमचं हे पॅकेट आहे. तर गुलाबजामुन बनवत असताना हे जे पीठ आहे आपल्याला दुधामध्येच मळायचं आहे. यामुळे हे जे आपण प्रीमिक्सचे गुलाबजामुन बनवतो ते चवीला छान व्हायला मदत होते यामुळे. आणि बघा, यामध्ये ज्यावेळी आपण खव्याचे किंवा माव्याचे गुलाबजामुन बनवतो किंवा मिल्क पावडरचे बनवतो त्यामध्ये दुधाचं प्रमाण जास्त असल्यामुळे प्रीमिक्सपेक्षा ते गुलाबजामुन चवीला छान होतात प्रीमिक्सच्या तुलनेमध्ये. तर आता बघा, 200 ग्रॅम एवढं प्रीमिक्स आहे. तर इथं मी हा 200 ग्रॅमचाच कप आहे, याला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. तर दूध थोडं थोडं टाकत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला याला जास्त मळायची गरज नाही. आणि यामध्ये आता सिक्रेट वस्तू म्हणजे साखर, थोडीशी अर्धा चमचा तुम्ही यामध्ये साखर टाकून बघा, गुलाबजामुन तुमचे छान होतात आणि आतमधून असे कठीण होतात, पिटाळ होतात, ते अजिबात होत नाहीत. त्यामुळे कोणत्याही प्रीमिक्सचं तुम्ही गुलाबजामुन बनवत असताना त्यामध्ये अशी थोडीशी साखर, जी आपली नॉर्मल साखर असते, जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीक नाही, मीडियम साईजची, ती अर्धा चमचा फक्त यामध्ये पीठ मळताना टाकून घ्यायची आहे आणि पीठ पूर्ण दुधामध्येच मळायचं. आणि छान असं आता ह्याला 10 मिनिटासाठी आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर थोडंसं दूध मला अजून लागणार होतं म्हणून मी अगदी थोडंसं घेतलेलं आहे नंतर. तर अशा पद्धतीने मळून तुम्हाला हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर पीठ भिजवल्यानंतर ते अर्ध्या तासाच्या आत आपल्याला हे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहेत. जास्त वेळही त्याला म्हणजे पीठ मळून ठेवू नका. आता फक्त पाक बनवेपर्यंत हे पीठ आपल्याला 10 मिनिटं होऊन जातात, तोपर्यंत साईडला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. आता याला जास्त मळलेलं वगैरे नाही, फक्त ओलसर करून असं साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत पीठ आपलं 10 मिनिटामध्ये छान भिजलं जातं. आणि 200 ग्रॅम आपलं प्रीमिक्स असेल तर याला 600 ग्रॅम एवढी साखर बरोबर होते. तर हा 200 ग्रॅमचा कप आहे, त्यामुळे मी 3 कप एवढी साखर घेत आहे, म्हणजे टोटल 600 ग्रॅम साखर घ्यायची. आणि यामध्ये पाणी आपल्याला पण 600 ग्रॅम जेवढी साखर तेवढंच पाणी पण यामध्ये यूज करायचं आहे. तर ही 3 कप एवढी मी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये पाणीसुद्धा तेवढंच, आता जेवढी साखर घेतली 3 कप तेवढंच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे पाक आपल्याला कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही.
तर आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर काय पाक बनवताना एक लक्षात ठेवायचं की उकळी आल्यानंतर तुम्हाला फक्त 5 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता उकळी साखर विरघळेपर्यंत सतत असं ढवळत आपल्याला राहायचं आहे. आणि यामध्ये थोडीसे 2 ते 3 वेलची अशा थोड्याशा क्रश करून यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि तुम्हाला केशर टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता बघा पाकाला उकळी आलेली आहे. तर इथून पुढे तुम्ही घड्याळ लावून सुद्धा 5 मिनिट याला असं मोठ्या गॅसवरती उकळून घेतल्यावर सुद्धा तुमचा पाक व्यवस्थित होतो. जर तुम्हाला लक्षात येत नसेल की पाक कोणत्या स्टेजला बंद करायचा, कारण पाक जास्त घट्ट झाला तर तो गुलाबजामुनमध्ये नंतर शोषून घेतला जात नाही, म्हणजे अजिबात त्यामध्ये ॲब्सॉर्ब होत नाही. आणि पाकामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे एवढं तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही जरी गुलाबजामुन तुपात नाही तळले तरीसुद्धा मग याला तुपाचा फ्लेवर येतो, त्यामुळे 2 चमचे तूप पाकामध्ये टाकून घ्यायचं. आता बघा हे पीठ आपलं छान भिजून झालेलं आहे. आता 10 मिनिट झालेले आहेत. पाक तयार केलेला साईडला झाकून ठेवायचा आणि आता हे पीठ एका ताटात काढून असं ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ मळताना यामध्ये 1 ते 2 चमचे तुपाचा वापर करायचा, यामुळे पीठ छान आपलं मऊसूत मळलं जातं आणि प्लस ते परत गोळे करताना हाताला सुद्धा जास्त चिकटत नाही आणि तुपामुळे याला फ्लेवरसुद्धा छान राहतो. तर हे आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ह्याला मळताना पण अगदी इतकं दाबून मळण्याची गरज नसते, तर हलक्या हाताने व्यवस्थित ह्याचा गोळा होईल एवढंच ह्याला मळून घ्यायचं आहे, कारण 10 मिनिट हे पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. तर असं तूप लावून 1-2 चमचे तुम्ही इथं तुपाचा वापर करू शकता. आणि पीठ छान तयार झालेला गोळा आहे. आता याला काय करायचं, छोटे छोटे गोळे आता तुम्हाला 200 ग्रॅम प्रेमिक्सपासून जर तुम्ही मोठ्या आकाराचे केले तर परफेक्ट 40 गुलाबजामुन होतात आणि छोट्या आकाराचे केले तर मग 50 सुद्धा होतात. आता तुम्हाला केवढ्या साईजचे गुलाबजामुन बनवायचे आहेत तेवढे करायचे. जर तुम्हाला गुलाबजाम तुमचे फुटत असतील, क्रॅक होत असतील तर अशा वेळी तुम्ही छोटे छोटे गुलाबजामुन ट्राय करू शकता. आणि त्यामुळे काय होतं की गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत पाक शोषला जातो आणि गुलाबजामुन फुटण्याची शक्यता कमी असते. जर तुम्ही पहिल्यांदा ट्राय करत असाल तर एकदम छोटे छोटे गोळे याचे करून घ्यायचे. आणि सुरुवातीला तेल छान गरम होऊ द्यायचं, म्हणजे जास्त पण गरम आपल्याला कडकडीत करायचं नाही, बारीक गॅसवरती आपल्याला व्यवस्थित असं हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. जास्त तेल गरम केलं की काय होतं, वरून पटकन भाजलं जातं आणि आतमधून कच्चे राहू शकतात, त्यामुळे अगदी कमी गॅसवरती हे परतून घ्यायचे आहेत. एक सुरुवातीला टाकून बघायचा, तो व्यवस्थित होतोय फुटत नाही हे लक्षात आलं की मग बाकीचे टाकून घ्यायचे. आणि एकदम पण जास्त गर्दी करायची नाही, थोडे थोडे गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीलाच यामध्ये झाऱ्या वगैरे टाकायची गरज नाही, चमच्याने फक्त हे हलवून असे थोडेसे इकडे तिकडे करून घ्यायचे आहेत. आणि एकदा का तो गुलाबजामुन सेट झाला त्या मग तो आपल्याला झारणीने वगैरे तुम्ही हलवू शकता, म्हणजे तो फुटायची भीती नसते.
आता मीडियम गॅसवरती गुलाबजामुन तळण्यासाठी वेळ जातो, पण मीडियम गॅसवरतीच तळायचे, यामुळे गुलाबजामुन छान आपले एकसारखे एका कलरवरती बघा भाजून झालेले आहेत. आणि काय होतं की पाकामध्ये टाकल्यावर ह्याचा कलर अजूनच लाईट होतो, त्यामुळे काय करायचं की थोडासा असा डार्क कलर काढायचा. बघा या कलरवरती काढले की मग गुलाबजामुन नंतर पाकामध्ये टाकल्यानंतर पिवळसर किंवा पांढरे दिसतात बऱ्याच वेळा, तसे मग दिसत नाहीत. त्यामुळे तळतानाच अशा थोड्याशा डार्क कलरवरती तळून घ्यायचं. आणि लगेच मी आता कोणती तर एक गोष्ट आपल्याला गरम ठेवायची आहे, एक तर पाक गरम ठेवा, नाहीतर गुलाबजामुन तुम्ही गरम गरम यामध्ये टाका. दोन्हीही गरम असल्यावर सुद्धा ह्याची चव बिघडते, पानचट असे हे गुलाबजामुन लागतात. पटकन पाक शोषला जातो पण ते चवीला तेवढे छान होत नाहीत. त्यामुळे माझा पाक थोडासा गरम होता, पण गुलाबजामुन काढले की मग लगेचच यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. गुलाबजामुन फक्त गरम करून टाकलेले आहेत. तर बघा मस्त असे 1-2 तासामध्ये गुलाबजामुन छान यामध्ये पाक सगळा शोषून घेतलेला आहे. आणि कलरसुद्धा बघू शकता, अगदी सगळ्या गुलाबजामुनचा एकसारखा कलर येतो आणि आतमध्ये पण पाक व्यवस्थित शोषला जातो. आता बऱ्याच जणांना जास्त वरून पाक खायला आवडत नाही, त्यामुळे जास्त पाक नाही ठेवला तरी चालू शकतो. म्हणजे यामध्ये गुलाबजामुनमध्ये पाक व्यवस्थित मुरला इतपत पाक आपल्याला पुरेसा होतो. तर बघा सगळे असे गुलाबजामुन छान मस्त एकसारखे झालेले आहेत. आणि तुपामध्ये तळल्यानंतर गुलाबजामुन याची चव आणखीनच वाढते. तुम्ही तेलापेक्षा तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. फक्त तुपामध्ये तळताना थोडे थोडेच गुलाबजामुन तळायचे, नाहीतर ते तुपामध्ये थोडेसे फुटण्याचे चान्सेस असतात. तर बघा अगदी रसरशीत असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आणि यामध्ये आपण पाकामध्ये पण तूप टाकलेलं होतं, त्यामुळे गुलाबजामुनला अशी वरून शाईन छान येते, अशी एक प्रकारची चकाकी त्या गुलाबजामुनच्या वरती राहते. त्यामुळे पाकामध्ये नक्कीच 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर आत्ता मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा छान अगदी पाक शेवटपर्यंत यामध्ये मुरलेला आहे. पाहू शकता किती छान असं आतपर्यंत पूर्ण पाक यामध्ये गेलेला आहे. साईजने जरी मोठे असले तरीसुद्धा यामध्ये व्यवस्थित पाक शेवटपर्यंत गेलेला असल्यामुळे मग ते आतमधून कठीण किंवा पिठाळ असे गुलाबजामुन होत नाहीत, तर चवीला सुद्धा हे मग छान होतात. तर खव्याचे किंवा दूध मिल्क पावडरचे गुलाबजामुन बनवले नाहीत, तुम्ही प्रीमिक्सपासून सुद्धा छान असे गुलाबजामुन तयार करू शकता आणि अगदी कमी वेळात ही रेसिपी तयार होते. आवडली असेल तर लाईक, शेअर.